शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोल सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो परत एकदा आपण आजच्या live मध्ये भेटतोय. काल सुद्धा आपण live घेतला होता की कोणकोणत्या पिकावर आता सगळ्यात महत्वाचं जसं आता जून आहे आणि सर्व आणि सर्व जे शेतकऱ्यांना आहे मित्रांनो, सर्व शेतकरी वाट बघताय की पाऊस कधी पडणार आणि बरोबर आता बियाणे खरेदी सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये दहा ते वीस टक्के शेतकऱ्यांनी नक्की बियाणं खरेदी केलंय, काही इन्क्वायरी करताय. तर नेमकी आपण बियाणं कोणतं घ्यावं, आता प्रामुख्याने कापसाचं जे बियाणं आहे ते कोणतं खरेदी करावं, कारण यावर्षी मार्केटमध्ये ज्यावेळेस बियाणं घ्यायला आपण जातो त्यावेळेस खूप मोठा गोंधळ हा उडालेला आहे. आपण जे बियाणं मागतोय तर ते बियाण्याचं उत्तर एक येतंय की हे अवेलेबल नाहीये, या बियाण्याचा पुरवठा नाही, हे भेटत नाही. हा एक हे दोन प्रश्न प्रामुख्याने सातावत आहे शेतकऱ्यांना की नेमकी यातून तोडगा कसा निघायचा, की वेळेवर लागवडी, आता वातावरण कसं आहे, यावर्षी पाऊस कधीपर्यंत येऊ शकतो आणि आपल्याला कापूस वाण लागवड करायचा आहे, आपल्याला जो हवा आहे तो भेटत नाही, तर याची कारणं आणि मग यावर आपण पर्याय काय करू शकतो, या प्रमुख उद्देशाने आपण आजचा एक व्हिडिओ, यातून तुम्हाला तुमचे उत्तर नक्की मिळतील मित्रांनो. त्यामुळेच हा एक व्हिडिओ जो आहे तो देतोय, त्यामुळे शेवटपर्यंत live राहा मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवढेही मित्र live आहेत त्यांनी लाईक करा, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत आपले व्हिडिओ जातात मित्रांनो. त्यामुळे लाईक करणं हे कंपल्सरी आहे, तेवढंच एक आपल्याकडे आपली माझी तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, तर लाईक नक्की करा. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पाऊस कधी येणार, याकडे आपण थोडंसं उजळणी बघूया. तसं बघितलं तर मान्सून जो आहे तो केरळमध्ये दोन दिवसापूर्वीच आलेला आहे. गेल्या पाच सहा वर्षाचा जर अभ्यास केला तर दरवर्षीपेक्षा म्हणजे दोन हजार बावीस मध्येच फक्त एकोणतीस मेला जो आहे तो मान्सून आला होता आणि यावेळेस तीस मेला मान्सून आला होता. आणि नंतर जे बाकीचे वर्ष आहेत या सहा वर्षातले प्रत्येक याला पाच सहा सात आठ जूनला पाऊस हा केरळामध्ये प्रवेश केला होता. केरळात पाऊस आल्यानंतर नऊ ते दहा दिवसांनी महाराष्ट्रामध्ये पाऊस येतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मान्सून ज्यावेळेस केरळात येतो त्याच्या नऊ दहा दिवसानंतर आपल्याकडे येतो. दोन हजार बावीसला मोठ्या प्रमाणात पाऊस होता, त्यावेळेस एकोणतीस मेलाच मान्सून जो आहे तो केरळमध्ये प्रवेश केला होता. ही वर्ष सुद्धा तशीच परिस्थिती आहे. तीस जून तीस मेला त्या ठिकाणी केरळमध्ये मान्सून आलेला आहे, त्याची आगेकूच जी आहे ती चालू आहे, एक पोषक वातावरण बनत आहे. त्याच्या अगोदर एक गुड न्यूज अशी येते शेतकऱ्यांना की परत जे आहे वातावरण थोडंसं बनलेलं आहे, कमी दाबाचा पट्टा, हा मान्सूनचा पाऊस जरी नसला आता येणाऱ्या दोन ते तीन दिवस म्हणजे आजचा तीन तारीख, चार, पाच आणि सहा हे जे चार दिवस आहेत मित्रांनो, हा थोडासा अवकाळी पाऊस पडू शकतो. वातावरण बनलेलं आहे. आज सुद्धा बाहेर जे वातावरण आहे, वारं सुटलेलं आहे, ढगाळ वातावरण बनलेलं आहे. रात्रीतून जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मी संभाजीनगर भागातून आहे मित्रांनो, औरंगाबाद जो संभाजीनगर जिल्हा आहे त्या ठिकाणाहून. तर या ठिकाणी आज वातावरण पूर्णपणे बनलेलं आहे. बऱ्याच जिल्ह्याचं आज आपण जर खास करून हा जो पाऊस येतोय हा मुंबई भागाकडून जो संपूर्ण आणि सोलापूर, पुणे या भागाकडे जोरदार होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आजबरोबर उद्या सुद्धा खूप चांगला दुपारून जो आहे बारा ते एक वाजेनंतर पाऊस होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर आहे. फक्त हा मोसमी पाऊस नाहीये, मान्सूनचा पाऊस नाहीये, हा अवकाळी पाऊस जो पडत आलेला आहे तो पाऊस आहे, पूर्व मोसमी पाऊस आहे मित्रांनो. हा एक फायदेशीरच राहील, परंतु यानंतर येणाऱ्या एक साधारण नऊ ते दहा तारखेपर्यंत मान्सून जो आहे तो आपल्याकडे पोहोचतोय. म्हणजे हा हे जर दोन ते तीन पाऊस जर चांगले झाले तर मित्रांनो आपल्याला फायदेशीर होईल. ज्या ठिकाणी कामं बाकी आहेत शेतीची ते कामे होतील, किंवा बऱ्याच ठिकाणी जर पाण्याची व्यवस्था तुमच्याकडे असेल, विहिरीला, शेततळ्याला, बोरवेलला जर पाणी चांगलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी या वरच्या पडणाऱ्या पावसावर लागवड सुद्धा करू शकता. फक्त आहे ती चांगलं हो जाणं फार आवश्यक आहे मित्रांनो. ही जी गोष्ट आहे ही लक्षात घ्या, त्यानंतरच आपण लागवडीचा निर्णय घ्यायचा आहे. पुढचे जे आहे, कारण मान्सून कधी कधी स्थिरावतो, कधी कधी जास्त स्पीडने येतो, हा मान्सूनच्या येणाऱ्या वाऱ्यावरती डिपेंड करतं मित्रांनो. त्यामुळे तो शंभर टक्के नऊ दहाला येईल असं नाही, परंतु येण्याची शक्यता ही आजच्या डेटला पुरेपूर वाटते. हा एक पावसाची वाटचाल आणि दरवर्षीचा जो अभ्यास आहे गेल्या पाच सहा वर्षापासूनचा, जेव्हा जेव्हा मान्सून हा लवकर म्हणजे मे मध्येच प्रवेश केरळमध्ये केलाय त्या वर्षी चांगला पाऊस पडण्याची शक्यता ही असते. आणि यावर्षी बरेच जे हवामान अभ्यासक आहेत त्यांनी सुद्धा पावसाचं प्रमाण चांगलं सांगितलंय. गव्हर्नमेंटनी सुद्धा, ज्या हवामान विभागाने सुद्धा एकशे सहा टक्के पावसाचं जे आहे ते प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळे यावर्षी चांगला पाऊस होण्याची शक्यता आपल्याला आपण ही निश्चित पकडू मित्रांनो. शेत फक्त एक अपेक्षा हीच आहे की पाऊस हा वेळेवर पडावा, पावसाने जास्त काळ खंड न पडावा आणि वेळेवर पिकापुरता पाऊस हा पडत राहावा. तर मित्रांनो लाईक करा जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत आपले व्हिडिओ जातील. हा झाला एक पावसाचा अंदाज. जसजसा अंदाज आपल्यापर्यंत येतील, काही अपडेट येतील, ते हवामान विभागाचे असतील किंवा हवामान अभ्यासकाचे असतील, ते ते अपडेट आपण तुमच्यापर्यंत तर पोहोचवत असतो. अपडेट सगळे चांगले आहेत मित्रांनो, त्यामुळे आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही आज मार्केटमध्ये बियाणं जर लवकर घेऊन ठेवाल तर फायदाच होईल, कारण बियाण्याचा थोडासा पुरवठा कमी प्रमाणात आहे किंवा वेळ लागतोय, ही परिस्थिती आपल्या समोर आहे, आपल्यापासून ती लपलेली नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे बियाणं जर तुम्ही घेऊन ठेवलं तर आपल्याला फायदेशीर होईल. जसाही पाऊस पडेल आपण आपल्या शेतीचे कामं करून त्याची लागवड शंभर टक्के करू शकतो मित्रांनो. तर आता बियाण्याकडे वळू.
की आपल्याला कापूस बियाणं जर खरेदी करायचं तर कोणतं वाण आपण निवडू शकतो जेणेकरून त्या वाणापासून आपल्याला उत्पादन चांगलं येईल. आज शेतकऱ्यांची काही वाणाची मागणी आहे परंतु ते वाण शेतकऱ्यांना मिळत नाहीये. जसं तुम्ही यू एस ॲग्रीचं सत्तर सदुसष्ट जे आहे मित्रांनो त्याची मागणी मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्र करताय. त्यानंतर नंबर दोनला नाथसीडचं संकेत आहे, संकेतची सुद्धा मागणी शेतकरी मित्र मोठ्या प्रमाणावर करताय. त्यानंतर तुलसीचं कबड्डी आहे, कबड्डीची सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकरी मित्र मागणी करताय. असे जे सिलेक्टेड चार पाच हायब्रिड आहे याची मागणी मोठ्या प्रमाणात शेतकरी करताय, परंतु शेतकऱ्यांना ते बियाणं जे आहे मार्केटला भेटत नाही. आता हे जे हायब्रिड सांगितले मी, या हायब्रिडपैकी बऱ्याच वेळेस इन्क्वायरी करतो परंतु ते मिळत नाहीये, उपलब्ध नाहीये किंवा काही काही ठिकाणी अवाजवी दराने म्हणजे जास्तीच्या दराने उपलब्ध होत आहे. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी करायचं काय? त्याच वाणाचा अट्टहास आपल्याला धरायचा नाहीये, कारण प्रत्येक कंपनीचं लिमिटेशन असतं, प्रोडक्शनचं असेल, तुमचं बियाणं पुरवठा असेल, तसं लिमिटेशन असतं, तेवढंच बियाणं मार्केटला मिळतं आणि त्याची मागणी ही जास्त प्रमाणात जर वाढली तेवढं बियाणं आपल्यापर्यंत मिळत नाही किंवा आपल्याला मिळत नाही आणि त्याचा फायदा हा कुठेतरी मार्केटला होऊन त्याचे भाव वाढतात. त्यामुळे मित्रांनो यावरती पर्याय काय, तर तोच वाण घेण्यासाठी आपल्याला हट्ट करायचा नाहीये. तर या व्यतिरिक्त आपल्याला कोणकोणते वाण, जसं यू एस सत्तर सदुसष्ट असेल, नाथसीडचं संकेत असेल, त्यानंतर तुलसीचं जर कबड्डी आपल्याला जर मिळत नाहीये, हे तीन हायब्रिड किंवा जे चार हायब्रिड तुम्ही मागताय ते हायब्रिड जर तुम्हाला मिळत नाहीये तर आपण दुसरं कोणतं घेऊ शकतो. या ठिकाणी आपण वीस ते पंचवीस हायब्रिड आपल्या लिस्टमध्ये ठेवलं पाहिजे. जर तुमच्याकडे आताच्या परिस्थितीत डायरी असेल, पेन असेल तर मित्रांनो लिहून ठेवा, जे हायब्रिड मी सांगतोय ते लिहून ठेवा, त्यापैकी जेही भेटेल ते नक्की घ्या. खूप चांगले आपण शेतकऱ्यांचा ओपिनियन घेतलाय, कसं उत्पादन आलं, कोणत्या पद्धतीने कसं येतंय, किती उत्पादन देऊ शकतं, रोगराईसाठी कसं आहे, सगळी संपूर्ण माहिती घेऊन नंतरच तुम्हाला आपण हायब्रिड ते रेकमेंड करतोय. तर मित्रांनो या व्यतिरिक्त आपण जे वीस वाण तुम्हाला देतोय तर ते म्हणजे नंबर एकला मोक्षा, गेल्या तीन ते चार वर्षापासून खूप शेतकरी लावताय. आदित्य सीडचं खूप चांगलं वाण आहे मित्रांनो, याची निवड करू शकता. त्यानंतर सुपर कॉट प्रभात सीडचं हे सुद्धा खूप चांगलं वाण आहे मित्रांनो, याची सुद्धा निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता, हे मिळालं तर. त्यानंतर महागुण कोहिनूर सीडचं जे महागुण येतं याचे सुद्धा गेल्या दोन वर्षापासूनचे रिझल्ट खूप चांगले आहे, उत्पादन शेतकऱ्यांना चांगलं मिळतंय, रोगराई कमी येते, हा सुद्धा वाण चांगला आहे. त्यानंतर जे हो श्रीकर सीडचं जे जे हो वाण आहे या वाणाची सुद्धा खूप चांगली मागणी मार्केटला आहे, कारण ज्याही शेतकऱ्यांनी लागवड केली त्यांना उत्पादन चांगलं मिळालेलं आहे. त्यानंतर सुपर टार्गेट हे सुद्धा नवीन वाण आलेलं आहे. मागच्या वर्षी खूप साऱ्या शेतकऱ्यांनी लागवड केलं, अगोदर बियाणं भेटलं नाही खूप शेतकऱ्यांना, यावर्षी चांगलं बियाणं मार्केटला उपलब्ध आहे, याची सुद्धा लागवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता, सुपर टार्गेट. त्यानंतर धनदेव प्लस जे की महिको कंपनीचं आहे. महिको कंपनी म्हणजे कापसामध्ये नावाजलेली आणि सर्वात प्रथम बीटी टेक्नॉलॉजी देणारी जर कुठली कंपनी असेल तर ती म्हणजे महिको कंपनी. महिको कंपनीने अनेक चांगले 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 वाण जे आहेत ते शेतकऱ्यांना आतापर्यंत दिलेले आहेत. त्यामध्ये भरपूर मोठी लिस्ट आहे मित्रांनो. आणि सर्वात प्रथम बोलगार्ड टेक्नॉलॉजी जर कोणी दिली असेल तर ती महिकोने दिली. असंच महिको कंपनीचं धनदेव प्लस आहे, त्यानंतर जंगी आहे, हे दोन वाण आहे. या दोन्ही वाणापैकी जेही तुम्हाला मिळेल त्या वाणाची निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. त्यानंतर सहाशे एकोणसाठ राशी कंपनीचा हा वाण आहे मित्रांनो. म्हणजे कापूस उत-, बियाणे उत्पादक कंपनीमध्ये या कंपनीचा सुद्धा नंबर एकला वाटा आहे. सगळ्यात महत्वाचं मोठं बियाणं शेतकऱ्यांचा विश्वास असलेलं बियाणे कंपनी ही आहे. ही सहाशे एकोणसाठ हा वाण सर्वांना परिचित आहे, सर्व शेतकरी दरवर्षी लावतात. हा सुद्धा मिळाला तर तुम्ही लावू शकता. त्यानंतर झिरो एकोणतीस हा सुद्धा एक चांगला वाण आहे, बायोसीड्स या कंपनीचा वाण आहे मित्रांनो. याची सुद्धा निवड चालू वर्षी तुम्ही करू शकता आणि उत्पादन वाढवू शकता. तर त्यानंतर आहे नवनीत एन एस एल म्हणजे निजुडू जी कंपनी आहे, ही सर्वात जास्त बियाणं उत्पादक करणारी निजुडू कंपनी आहे कापसामधली. हिचं जे नवनीत आहे या वाणाची सुद्धा निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. त्यानंतरचं पु-, पुढचं जे वाण आहे सत्तेचाळीस झिरो आठ, जे सत्तर सदुसष्ट हे जे वाण आहे मित्रांनो, ज्याची मागणी आज मोठ्या प्रमाणावर शेतकरी करताय, यू एस ॲग्रीसीड्स त्याच कंपनीचा हा एक वाण आहे, तो म्हणजे सत्तेचाळीस झिरो आठ. हा मिळाला तर हा सुद्धा ला-, खूप मोठ्या प्रमाणात याची मागणी आहे. त्यानंतर याच कंपनीचा अजून एक वाण आहे आला आहे मित्रांनो, तो म्हणजे सातशे चार, यू एस सातशे चार. या वा-, हा वाण जर मिळाला, हा वाण नक्की नवीन आहे, मागच्या वर्षी ट्रायल याचे झाले, नवीन नवीन शेतकऱ्यांना ट्रायल करण्यात आलं, त्या ठिकाणी लावलं, शेतकऱ्यांना दाखवलं गेलं. तर या वाणाची सुद्धा निवड म्हणजे सातशे चार आणि सत्तेचाळीस झिरो आठ या दोन्ही वाणापैकी कोणत्याही वाणाची मित्रांनो तुम्ही निवड करू शकता. तर त्यानंतर दुसरा आहे त्र्या-, अ, सातशे त्र्याहत्तर. सातशे त्र्याहत्तर हा एक राशी सीडचा वाण आहे. त्यानंतर सातशे एकोणऐंशी हा सुद्धा राशी सीडचा वाण आहे मित्रांनो. याची सुद्धा निवड तुम्ही करू शकता. खूप चांगला वाण येतोय आणि चांगले वाण दरवर्षी देतात, नवनवीन वाण असतात, त्याची लागवड तुम्ही नक्की करायला पाहिजे. राशी सीडचे हे वाण देखील तुम्हाला मिळाले तर नक्की लागवड करा. तर त्यानंतर पुढचं अंकुर सीडचं हरीश हे वाण खूप चांगलं गेल्या दोन वर्षापासून शेतकरी लावताय. टपोरं बोंड आहे, बोंड जवळजवळ लागतात, रोगराई आणि कीटकांसाठी, अ, प्रतिबंधक असा हा वाण आहे मित्रांनो. त्यामुळे या वाणाची सुद्धा निवड तुम्ही करू शकता, हरीश अंकुर सीडचं. तर त्यानंतर पुढचा पंगा, पंगा या वाणाची सुद्धा निवड करू शकता, हा सुद्धा वाण तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर त्यानंतरचं पुढचं अजित एकशे पंचावन्न तर सगळ्यांना माहिती आहे, परंतु अजित एकशे पंचावन्न सुद्धा यावर्षी उपलब्ध होत नाहीये. अजित एकशे पंचावन्न कोरडवाहू वाणासाठी, हलकी जमिनीसाठी खूप चांगला वाण आहे. बोंड जरी बारीक असलं तरी जास्तीत जास्त बोंडे लागण्याची कॅपॅसिटी अजित एकशे पंचावन्न मध्ये आहे आणि अजित एकशे पंचावन्न पासून उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगलं मिळतं मित्रांनो. त्यामुळे या वाणाची देखील निवड शेतकरी मित्र करू शकता. तर त्यानंतर पुढचा जो वाण आहे तो आदित्य सीडचा आदित्य दहा हा एक नवीन वाण डेव्हलप केलेला आहे. नवीन मा-, वाण जो आहे शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेला आहे. या वाणाची सुद्धा निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. खूप चांगला असा वाण आदित्य दहा हा दिलेला आहे आदित्य सीडनी, याची सुद्धा निवड शेतकरी मित्रांनो करू शकता. हे जे वीस वाण आहे या वीस वाणापैकी तुम्ही कोणत्याही वाणाची निवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. खूप चांगले वाण असे दिलेले आहेत. तर मित्रांनो आता एक आपल्याला मेसेज आलेला आहे तो आपण बघूया. तर फक्त लिस्ट वाचून दाखवत आहे, परंतु कोणता वाण नक्की तुम्हाला जर या प्रत्येक वाणाविषयी डिटेल जर हवी असेल मित्रांनो तर यावर आपण एक व्हिडिओ देऊ की कशा जमिनीसाठी कोरडवाहू बागायती किती दिवसामध्ये येतो, त्यानंतर त्याच्या बोंडाची साईज किती आहे, बोंड किती वजन देतं, किती तुम्हाला उत्पादन देऊ शकतं, रोगराई कीटक, ही जर संपूर्ण माहिती या प्रत्येक वाणाविषयी जर पाहिजे असेल तर नक्की, कारण हे जे वाण तुम्हाला सांगितले हे बागायती आणि कोरडवाहू दोन्हीही क्षेत्रामध्ये मीडियम जमिनीमध्ये चालणारे वाण आहेत आणि जास्तीत जास्त उत्पादन देण्याची कॅपॅसिटी मित्रांनो कुठलाही वाणपेक्षा आपण सुद्धा कसे प्रॅक्टिस म्हणजे काय काय गोष्टी करतो, त्याच्या फवारण्या असतील, त्याचे खताचे डोसेस असतील, त्याचे लागवड पद्धत असेल, किती अंतरावर लावतो, या गोष्टी सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. वाण तर महत्त्वाचा आहेच कारण त्याचे कॅरेक्टर कसे ते पण महत्त्वाचं आहे, परंतु त्याचबरोबर आपण काय करतोय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो हे वाण तर तुम्ही निवडा, यापुढे ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला आपण वेळोवेळी देऊ की पहिली फवारणी आपल्याला कोणती करायची, पहिला खताचा डोस आपल्याला कोणता द्यायचा, या सविस्तर माहिती जी आहे ती आपण देणार आहोत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. आतापर्यंत आपल्या या Agro India Guru या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा, कारण असंच आपण live दरवेळेस घेत असतो. सर्व मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला लावा live आणि आपण व्हिडिओ सुद्धा जे तुमचे महत्त्वपूर्ण आहे ते व्हिडिओ अपलोड करत असतो, जेणेकरून ते वेळोवेळी तुम्हाला पाहायला भेटतील. शेजारील जे बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉनला ऑल प्रेस करा, जेणेकरून माझे जेही व्हिडिओ अपलोड होतील ते वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील मित्रांनो. त्यामुळे आपण जे आहे या गोष्टी करा. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा.
आणि लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील. आणि तुमचे कुठलेही प्रश्न असतील, कोणत्याही पिकाविषयी असतील, आपल्याला कमेंट करा, जेणेकरून तुम्ही जर कमेंट कराल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल, तुम्हालाही मिळेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून नक्की सांगा, कारण व्हिडिओ कसा वाटला हे जोपर्यंत मला कळणार नाही तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये काय काय गोष्टी तुम्हाला आवश्यक आहे, काय देणं जरुरी आहे हे मला सुद्धा कळणार नाही मित्रांनो. त्यामुळे ही माहिती कशी वाटली ते कमेंट नक्की करा. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद या खरीप दोन हजार चोवीस साठी. धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.